संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित संविधान जागर यात्रा उमरखेड. संविधान जागर यात्रा ही उमरखेड येथील हुतात्मा स्मारक येथे तिचे स्वागत करण्यात आले. तसेच हुतात्मा स्मारकाला पुष्पहार अर्पण करून नमन करण्यात आले व संविधान जागर यात्रा ही मोटरसायकल रॅली काढून समोर रस्त्याने जात असताना विविध ठिकाणी चौकात असणारे महापुरुषांच्या प्रतिमांना हार अर्पण करून त्यांना नमन करण्यात आले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले व ही संविधान जागर यात्रा राजस्थानी भवन येथे पोहोचली व तिथे जागर यात्रामध्ये येणारे मान्यवराचे स्वागत करून त्यांनी आपापले संविधान जागर यात्राबद्दल मनोगत व्यक्त केले व संविधान जागर यात्रेचा राजस्थानी भवन येथे समारोप करण्यात आला. भारतीय संविधानाच्या अमृतोत्सवानिमित्त आयोजन संविधान जागर यात्रा सहभागी झालेल्या सर्व समाज बांधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर संविधानावर प्रेम करणारा विविध सामाजिक संघटना, राजकीय धार्मिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध समाजाचे प्रतिनिधी, संविधान जागर नियोजन समिती, महिला मंडळ, पत्रकार बंधू भगिनी व सर्व उपस्थितांचे संविधान जागर समिती उमरखेडकडून आभार मानण्यात आले.